बाप हा मुलाचं संरक्षण करत असतो, मात्र आता काळ बदलत चाललाय, माणुसकी हरवत चालली आहे. अगदी माणुसकीला काळीमा फासणारी घटना पुणे जिल्ह्यातील बारामतीमध्ये वडिलांनी स्वतःच्या 9 वर्षाच्या मुलाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. मुलगा अभ्यास करत नाही म्हणून रागाच्या भरात मुलाचं डोकं भिंतीवर आपटून त्याचा खून करून टाकला. याबद्दलचा संपूर्ण घटनाक्रम बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. बारामती तालुक्यातील होळमध्ये राहणाऱ्या पियुष vijay bhandalkar या 9 वर्षाच्या मुलाचा त्याच्या वडिलांनीच खून करून टाकला. मुलगा अभ्यास करत नाही म्हणून संतापलेल्या vijay bhandalkar यांनी पियुषचं डोकं भिंतीवर आपटून आणि गळा दाबून त्याचा अक्षरशः खून करून टाकला. पियुषचे वडील vijay bhandalkar यांनी पियुषला तू अभ्यास करत नाही, सारखा बाहेर खेळत असतो, तू तुझ्या आईच्याच वळणावर जाऊन माझी इज्जत घालवणार आहे असं मला दिसतंय, असं म्हणत त्याला हाताने मारहाण केली आणि नंतर त्यांनी रागाच्या भरात मुलाचा गळा दाबून टाकला. त्याचे डोके भिंतीवर आपटले आणि यातच मुलाचा म्हणजेच पियुषचा दुर्दैवी मृत्यू झाला. पियुषची आजी शालन भंडलकर या तिथे उपस्थित होत्या, मात्र त्यांनी त्यांच्या मुलाला अडवण्याचा साधा प्रयत्नही केला नाही. तसेच मुलगा विजय यांच्या सांगण्यावरून पियुष चक्कर येऊन पडल्याची माहिती पोलिसांना दिली किंवा रुग्णालयात दिली. यातून त्यांनी हा खून लपवण्याचा प्रयत्न केला असं दिसून येत आहे. संतोष भंडलकर यांनी डॉक्टर भट यांच्याकडे दवाखान्यात पियुषला नेल्यानंतर तिथे विजय यांच्या सांगण्यावरून पियुष चक्कर येऊन पडल्याची खोटी माहिती दिली. डॉक्टरांनी पियुषला होळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जाण्याचा सल्ला दिला, मात्र त्यांनी मुलाला तिथे नेलेच नाही. तसेच गावातील पोलीस पाटील अथवा इतर कोणालाही याबाबत माहिती दिली नाही. त्यांनी नातेवाईकांना बोलावून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृताचे शवविच्छेदन न करता थेट अंतिम विधीची तयारी केली. पोलिसांना खबऱ्यांकडून ही माहिती समजताच पोलिसांनी अंत्यविधी थांबवत पियुषचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बारामतीला नेला. यानंतर तपासात बापानेच पियुषची हत्या केल्याचं समोर आलं. वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन काळे यांनी या प्रकरणाचा पोलीस तपास करत असल्याचं सांगितलंय. मात्र हे काहीही असलं तरी फक्त एका किरकोळ कारणावरनं एका बापानं स्वतःच्या सख्या मुलाचा खून करून टाकला हे आपल्याला विसरता येणार नाही. खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी आणि माणुसकीला लाजवणारी ही घटना पुणे शहरामध्ये घडलेली आहे. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.